नमस्कार, मी डॉक्टर Reshma Pawar, संचालिका Kolhapur cancer centre. आज आपण गर्भाशयाच्या मुख म्हणजे सर्विक्स कॅन्सर बद्दल आणि त्याच्याबरोबर हल्ली आपण ज्याच्याबद्दल खूप ऐकतोय म्हणजे त्याच्याबद्दलचे जे वॅक्सिन आले त्याच्याबद्दल आज चर्चा करूया. तर मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कॅन्सर हा कुठल्याही जंतूमुळे होत नाही, त्यामुळे कुठलीही त्याच्यावर प्रतिबंधात्मक लस किंवा असं काही झालेले नाही. पण जेव्हा गर्भाशयाच्या कॅन्सरच्या बद्दल अभ्यास केला गेला तेव्हा असं लक्षात आलं की पंच्याण्णव टक्के केसेस गर्भाशयाच्या कॅन्सरचे जे होते त्याच्यामध्ये ह्युमन पॅपिलोमा व्हायरस नावाचं इन्फेक्शन आढळलं गेलं. म्हणजे साधारणतः जर शंभर पेशंट गर्भाशयाच्या कॅन्सरचे आपण बघितले तर त्याच्यामध्ये का पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के स्त्रियांमध्ये human papilloma virus inspect inspection infection आपल्याला दिसलं. त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे स्ट्रेन्स आहेत, प्रकारच्या त्याच्यामध्ये प्रकार असतात, त्यात सोळा आणि अठरा हे दोन प्रकारचे जे टाईप्स होते ते जास्त दिसायला लागले. मग शास्त्रज्ञांनी काय विचार केला की या ह्युमन पॅपिलोमा व्हायरस इन्फेक्शन जे दिसतंय सर्वायकल कॅन्सरच्या पेशंटमध्ये त्याच्यावर जर आपण एखादी लस दिली तर त्याच्यामुळे गर्भाशयाच्या कॅन्सर मध्ये कमी होऊ शकतो प्रमाण. तर असं सिद्ध झालं की या ह्युमन पॅपिलोमा व्हायरस इन्फेक्शनवर जर आपण एखादी लस दिली तर ते ह्युमन पॅपिलोमा व्हायरस इन्फेक्शन होणार नाही आणि त्याच्यामुळे गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर होण्याचे प्रमाण थोडं कमी होऊ शकतं. जसं आपण पोलिओ व्हायच्या आधी पोलिओची लस देतो, जसं आपण कोविड न होण्यासाठी कोवॅ कोविडचं लस दिली वॅक्सिन, तसं ह्युमन पॅपिलोमा व्हायरस इन्फेक्शन न होण्यासाठी ही लस दिली जाते आणि त्यामुळे गर्भाशयाच्या कॅन्सरचं प्रमाण कमी होऊ शकतं. तर हे हे ही लस कधी घ्यायची असते तर साधारणतः ह्युमन पॅपिलोमा व्हायरस इन्फेक्शन हे सेक्शुअल ॲक्टिव्हिटी म्हणजे शारीरिक संबंध ठेवल्यामुळे होतो. तर शारीरिक संबंध ठेवायच्या आधीच्या वयामध्ये हे आपल्याला लस घ्यायला पाहिजे. तर इंडियन असोसिएशन ऑफ पीडियाट्रिक्स म्हणजे भारतातील सर्व पीडियाट्रिशियन्स आणि गायनेकोलॉजिस्टनी जो काय अभ्यास केला त्याच्यावरून असं सांगितलं गेलेलं आहे, त्यांनी ज्या गाईडलाईन्स दिल्या आहेत की नऊ ते सोळा या वयोगटामधल्या मुलींना हे आपण वॅक्सिन द्यायला हवं. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वॅक्सिन झालेले आहेत बाहेरच्या देशातले, त्याचबरोबर भारतामध्ये सुद्धा आता एक वॅक्सिन त्याच्यावर आलेलं आहे. तर हे वॅक्सिन नऊ ते सोळा वयोगटामध्ये दिलं जातं. ते कधी सिंगल डोज आहे, काही काही टू डोजेस आहेत, काही काही थ्री डोजेस आहेत. तर अशा प्रकारे हे इंजेक्शन्स आपण आपल्या नऊ ते सोळा या वयोगटातल्या मुलींना दिलं तर नक्कीच गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरच्या इन्सिडन्समध्ये फरक म्हणजे कमी होऊ शकतो. कारण ह्युमन पॅपिलोमा व्हायरस इन्फेक्शन झाल्यानंतर दहा ते पंधरा वर्षानंतर सगळ्याच पेशंट्सना कॅन्सर होतो असं नाही, पण जे काही पाच दहा टक्के स्त्रियांना जर कॅन्सर होण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये नक्कीच बदल होऊ शकतो. म्हणून नऊ ते सोळा वयोगटातील मुलींना या वॅक्सिनेशनचा लाभ घ्यावा असं माझं म्हणणं आहे. याबद्दल तुम्हाला कुठलीही शंका किंवा अधिक माहिती हवी असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये आपले प्रश्न विचारावे, मी नक्कीच त्याच्यावर उत्तर देईन. धन्यवाद.